ते पोरगं असं कवडीत घेतलं, उचललं आणि जसं उचललं ना तसं पांडुरंगाच्या समोर नेलं, थाड खाली टाकून दिलं. मार म्हणली एकदाच, मार, मारून टाक, तुझ्या मनासारखं होऊन जाऊ दे एकदा. म्हणजे तू ठरवलंच ना माझं वाटोळं करायचं. किती धाडस होतं महाराज. आणि बरं ती पोरगं टाकून निघून गेली तिथून, मारून टाक म्हणजे काय करायचं ते करू. काय धाडस होतं महाराज ते, तुम्ही कल्पना करा ना. त्या देवासमोर आपटून निघून गेली. आणि मग ती डबा घेतला महाराजांचा, मग ते सांगायचे भाकरी घेतली, निघाली भंडाऱ्या डोंगराच्या दिशेने. आणि जाता जाता भंडाऱ्याच्या पायथ्याहून निघाली. जुना काळ होता, सगळ्या बाबळी होत्या, येड्या बाबळी होत्या. जाता जाता तिथून एक असा येड्या बाबळीचा काटा पायात घुसला. घुसल्याच्या नंतर खाली बसली आवली. आणि खाली बसल्याच्या नंतर वेदना होऊ लागल्या, रडू लागली. पण चरित्रकाराने असं वर्णन केलंय, आवली रडताना मोठ्याने रडत नव्हती, ती रडताना सुद्धा हळूहळू रडत होती. आमच्याकडे त्याला कुंदू कुंदू रडणं असं म्हणतात, इकडे काय म्हणतात, तेच म्हणतात ना, त्याला असं कुंदू कुंदू म्हणजे हळूहळू रडायचं, असं कोणाला कळलं नाही पाहिजे. मग तिला विचारलं, महिपती महाराज म्हणले तू असं का रडते, मोठ्याने का रडत नाही? ती म्हणली न जाणो माझा रडण्याचा आवाज जर त्या काळ्याच्या कानावर गेला तर तो येईल आणि काटा काढील, म्हणून हळूच रडते. म्हटलंय ना, आम्ही काटा मोडल्याच्या नंतर त्याला हाक मारतोय आणि ही म्हणते तो आलाच नाही, मी मेले तरी चालेल, काळे आला नाही पाहिजे, तो आलाच नाही पाहिजे. खाली बसली महाराज, रडत होती. आणि भगवंतांनी लक्षात घेतलं, दुपारचे 12 वाजत आले, तुकाराम महाराजाला भूक लागली. आणि ही बाई जर इथं रडत बसली तर तुकाराम महाराज उपवाशी राहतील. बाबांनी पटकन पागोटं गुंढळलं, हातात घोंगडी खांद्यावर टाकली, हातात काठी घेतली, गायी निर्माण केल्या आणि त्या डोंगरात गायी सगळ्या चारण्याचं रूप धारण केलं. कोणी? विश्वाचा जनिता भगवान परमात्मा गुराख्याचं रूप धारण केलं. आवलीच्या जवळ गेला, लांबून असा डोळ्याला हात लावला, आवली जवळ जवळ गेला. आवलीच्या तुकाराम महाराजांची आवली दिसते काय? म्हणले हो आवलीच आहे. तुम्ही कोण आहात? म्हणले गुराखी आहो. काय करता? म्हणले गुराखी काय करणार आवले, गुरं राखण्याचं काम करतोय, दुसरं काय आमच्या नशिबामध्ये. हळूहळू असं आवलीच्या जवळ गेला आणि काय नाव आहे म्हणले आवली? म्हणले गुराखीचं. आता नाव विचारेल वाटलंच नाही ना, गडबड झाली देवाची. देव म्हणला माझं नाव विठू गुराखी आहे म्हटलं. ती म्हणले काय मेलं पाचीला पूजलंय माझ्या, या नावाचं माझं काय कळतच नाही. म्हणले इथं नाव त्याचंच आहे. म्हणले बरं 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 म्हटले. मग आईसाहेब खाली का बसली आवली अशी? भाकरीचं टोपलं खाली ठेवलंय, महाराज तर बऱ्याच वेळची भूक लागली म्हणत होते, खाली का बसले? काय नाही म्हणले, पायामध्ये काटा फुटलाय, काटा मोडलाय आणि म्हणून वेदना होते, खाली बसले. बरं बरं बरं, मी गुरं राखता राखता अनेक वेळा काटे मोडतात पायामध्ये, काटा काढू का तुझ्या पायातला? म्हणले. आवली म्हणली येतो का काढता? आवली तुझं काय म्हणले, आतापर्यंत मोठ्या मोठ्यांचा काटा काढला, तुझं काय घेऊ, रावणासारख्याचा काढलाय, कंसासारख्याचा काढलाय, आणि ही गोळी मारतोय. ते म्हणले असं येतोय काढता? म्हणले हो येतोय. बसला खाली. आता चित्र डोळ्यासमोर घ्या, तुम्ही शेतकरी माणसं आहात, त्याच्या पायातला काटा काढायचा आहे, त्याचा पाय कुठे घ्यावा लागतोय? आपल्या मांडीवर. काटा कुणाचा काढायचा आहे? आवलीचा. आणि काढणारा कोण आहे? कोण? आणि योगी जन ज्याचं रात्रंदिवस भजन करतात तो विश्वाचा जनिता परमात्मा आवलीचा पाय त्याच्या मांडीवरती घेतलाय. आणि दुसरं तुम्हाला माहिती आहे, काटा जर दिसला नाही हा बरोबर. आपल्या पायातली थुंकी घेतली, आवलीच्या पायाला लावली. आवले दिसत नाही, रचकन चाटत होता. एकदा चाटले, दोनदा चाटले. आवली म्हणले एवढा खोल गेलाय, मला दिसतोय की कोण? आवले चष्मा लागला असं बघू म्हटले. हळूहळू हळू असं पाहिलं आणि आवलीच्या पायातला काटा काढला. पण ऐका, जसा काटा काढला तशी आवलीला शंका आली. आवली उठून उभी राहिली. ज्या अर्थी काटा काढताना वेदना झाल्या नाही त्या अर्थी काटा काढणारा गायब. बस उठून उभी राहिली. उठ उठ म्हणली. कुणाला कुणाला? कोण आहे? तिचं पोरग नाही, अरे तिचा नवरा नाही, घरातला माणूस नाही, कोण आहे? अरे हा विश्वाचा जनिता माझा परमात्मा. उठ म्हणली, उठ. आणि महाराज देव जसं उभा राहिला ना, उभा राहिला तसा देवाचा पितांबर असं थरथर कापत होता. देव सांगत होता, आवले मी रावणासमोर घाबरलो नाही ग, कंसासमोर घाबरलो नाही ग, पण काय तुझी ताकद आहे. आवली बोलत होती आणि देव थरथर कापत होता. आवली म्हणली, उठ, तू का आलास, का पाठीमाग आला? तुला हाक मारली होती? नव्हती हाक मारली. मी बोलवलं होतं? नव्हतं. मग न बोलवता सुद्धा का माझ्या घराचा त्रास देतोय तू? आणि किती छळ करणार आहे आणखी तुला माहितीये ना? आणि तू का पाठीमागं आला मला माहितीये. माझ्या टोपल्यात भाकरी एक आहे आणि एक भाकरी खायला माझा नवरा उपवासी आहे. मी सकाळपासून अन्नाचा कण पोटात गेला नाही आणि तू आता खाण्यासाठी माझ्या मागं आलाय. कोणाला बोलत होती महाराज? आणि जो सगळ्या विश्वाला अन्न देणार आहे त्या माझ्या भगवंताला आवली सांगते, मला माहिती आहे, अरे तुला काय जीन लागलं की भूत लागले, का माझ्या घराचा पाठलाग करतोय? अरे सोड कधीतरी आमची पाठ सोड रे, आम्हाला जगू दे आनंदाने. भगवान सांगत होता, आवले अरे आनंदाने जगण्यासाठी लोक माझा धावा करतात, मी तुझ्या मागे उभा राहिलं तुम्हाला येऊ देत नाही. आवले मला काही काम नाही, मला फक्त एकदा तुकोबारायकडे यायचं आहे, महाराजांकडे यायचंय मला. मी गेल्याच्या नंतर जा, आम्हाला भाकरी खाऊ दे सुखाने आणि नंतर ये. महाराज तीही त्रस्त झाली होती प्रपंचाला, भाकरी घेतली, आवली पुढे निघाली, हे निघाला ना मागून. आवली म्हणजे आला की काय, काय येतोय माझ्या मागे मग? अरे थांब ना इथं, का पाठलाग करतोय? आवली काही करत मी जेवत नाही. आवले तू म्हणले ना भाकरी एक आहे, मी जेवत नाही, फक्त मला एकदा महाराजांकडे येऊ दे आणि महाराजांचं दर्शन घेऊ दे, बाकी काहीच नको आवले मला. निघाला हळूहळू हळू निघाला आणि निघाल्याच्या नंतर तुकोबारायांनी दोघांना येताना पाहिलं. आवली आणि पांडुरंग दोघं येताना पाहिले. महाराज किती आनंद झाला माझ्या तुकोबारायला. महाराज उठून उभे राहिले. आवले तुको देवा, अरे आज असं कसं घडलं? अग्नी आणि पाणी दोघं एकत्र कसं काय आले? देव आणि आवली दोघं एकत्र येताना पाहिले. या या देवा बसा, किती आनंद झाला देवा, आज माझी पत्नी तुमच्या सोबत भजन करताना तुमच्या सोबत आली. देव म्हणले तुम्हाला काय सांगू महाराज, किती भजन ऐकले मी इथं, तुम्हाला सांगू शकत नाही. खाली बसले आणि खाली बसल्याच्या नंतर देवाने तुकाराम महाराजांनी वाटलं, आवले अरे किती भाग्य आहे तुझं, कुणाच्या सोबत जेवायला जात नाही, आज आपल्या घरी जेवायला आलाय, सोड ना आवले डबा आणि खाऊ दे ना माझ्या देवाला भाकरी, सोड आवले आपण तिघही जेवण करू. महाराजांना काय माहिती टोपल्यात भाकरी किती. आवली म्हणते महाराज हो खाऊ म्हणले, थांबा ना थोडं भजन करा ना थोडं वेळ, नंतर खाऊ. आणि आवलीने डोळे बंद केले, धावा केला कुणाचा?
पांडुरंगाचा नाही, खंडेरायाचा, जेजुरीच्या तुळजापूरच्या तुळजा भवानीच्या. हे भवानी, तुझ्या पाया पडते, माझ्या परडीमध्ये काहीतरी भरून दे. हे खंडेराया, तुझं जागरण घालेल रे, पण माझ्या परडीमध्ये भाकरी दे, एकच भाकरी आहे. देव ऐकत होता. देव म्हणतो, आवले मला सांग ना, मी देतो ना भरून, तू सांग, तुझं काहीच नको मला, काहीच नको देवा. आणि मग भगवंताने विचार केला, आवलीच्या टोपल्यामध्ये पंचपक्वान्न टाकले, आवलीला जड जाणवलं. आणि आवली म्हणते, आई भवानी, हे खंडेराया, तुझे खूप उपकार झाले रे, मी तुझं नक्की जागरण. देव म्हणतात, देणार मी ना आभार त्याला म्हणते आवले, अगं मी दिलंय नाही हे सगळं, की काही नाही, तुझं काही नको म्हणली. सोडलं महाराज टाका. आणि सोडल्याच्या नंतर तिघही जेवले. तुकाराम महाराज म्हणले, आवले फार चांगलं गेलं, किती सुंदर जेवण माझ्या देवाला खाऊ घातलंय. देव देवा तुम्ही बरं झाले जेवण्यासाठी आले, जाण्यासाठी निघाले. आता पुढचा ऐका, भंडारा डोंगर उतरले, पायथ्याला आले आणि पायथ्याला आल्याच्या नंतर देव आडवा झाला आवलीला. आवले, आज मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय, आज मला विचारूच दे तुला काय विचारायचंय ते. काय विचारायचंय देवा म्हणले, आज मला तुझा प्रश्न आहे, आज मला तुला विचारायचंय. अगं हे सगळं मी निर्माण केलं तरी सुद्धा तू आभार खंडेरायाचे मानत होते, मी देणार आहे, का मागितलं नाही मला? आणि माझा दुसरा प्रश्न आहे, तू रोज मला शिव्या देते, तुझ्या पतीला शिव्या दे, तुला माहित नाही पाप आहे? पतीला शिव्या देणं पाप आहे माहिती नाही? देवाला शिव्या देणं पाप आहे माहिती नाही? माहिती आहे. मग शिव्या का देते, पाप आहे तर? देवा मला कळतंय. आतापर्यंत न रडणारी आवली खाली वाकली, देवाचे पाय पकडले आणि ढसा ढसा रडू लागले. आवली आता रडायला काय झालं, का रडते? देवाने हाताला धरलं, आवलीला उभं केलं. का रडते आवले, आता का रडते? देवा मला काय कळत नाही, मला पश्चाताप होत नाही पतीला शिव्या दिल्याचा. पण देवा तुला एक गोष्ट माहिती आहे का? अरे हा संसार, ही उपाधी एवढी वाईट आहे देवा, याच्यासाठी माझ्या पतीला शिव्या देते आणि ते जर भजनाला डोंगरावरती गेले तर त्यांचं वैराग्य जिवंत राहते. माझ्या पतीचं वैराग्य जिवंत राहावं याच्यासाठी मी नरकाला गेले तरी चालेल, माझ्या पतीचा उद्धार झाला पाहिजे. ठीक आहे, त्यांना शिव्या देते आणि मी.